엄마한테도 얘기해.
हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का?
소리야. 비켜.
그렇게 누워서는 죽지 않고 손만 못 쓰게 되니까 참고하고.
무슨 못해.
민폐하지 말고 꼬박꼬박 할 수 있어?
보다 맞아 죽는 당신이 책임질 거야?
그래서 갈비뼈 부러뜨려 줬지.
तर आपण आणलंय गुलाबजामुनचं एक पॅकेट आणलं. इथं बाजूला तशी कढाई ठेवून घेतली.
수학 문제
तर आपण आज बनवतो गुलाबजामुन.
이거 하나 틀리고.
तर आपण कढाई धुवून घेतली. आपण ही कढाई ठेवून घेतोय. त्याच्यात आपण बनवणार चाचणी बनवणार. तर आता याच्यामध्ये आपले 40 गुलाबजामुन होणार, 40.
그는
तर 40 होणार. बघा बघू.
빛이자 어둠.
तर 40 होणार. तर आपण त्या हिशोबाने चाचणी पण बनवून घ्यायची आपल्याला. तर मी इथं घेणार एक ग्लास पूर्ण भरून पाणी टाकलं.
인간이었다.
1.5 ग्लास पाणी टाकते. आपल्याला याच्यात बनवायची चाचणी. आपण चाचणीला पाणी ठेवून घेतलं. तशीच तुम्ही
신이라 불렸다.
छोटी प्लेट एकदम, म्हणजे छोटी पण नाही. तर आपण ही एक प्लेट भरून साखर टाकणार पूर्ण चाचणीमध्ये.
그는 문자 그대로의 무시였다.
तर आपली चाचणी होती. गॅस फुल नाही ठेवायचा, स्लोवरच ठेवायचं स्टार्टिंगला आणि हलवत राहायचं सारखं सारखं, नाही तर काय होणार ना. थोडंसं आपण ठेवूया मिडियम आचवर. तर चाचणी बनते याच्यावर आपण पीठ आपण हे रेडी करूया.
त्याच्यात पण त्या 40, पण आपण किती साईज, छोटी साईज मोठी साईज आपल्यावर डिपेंड करतं. तर आपल्याला किती साईजचे बनवायचे त्या हिशोबाने आपल्याला बनवायचे. तर आपले पण याच्यावर जेवढं दिलं आहे तेवढे 40 तरी झाले पाहिजे. तर आपण जेवढे छोटे बनवणार त्या हिशोबाने 40 झाले पाहिजे. थोडे जर मोठे बनवले तर मग कमी बनतील. तर आपण ही पावडर टाकून घेऊया याच्यामध्ये, ताटामध्ये टाकून घेऊया. तर आता हे मिल्क पावडर पण ही अशा गाठी गाठी आहे त्याच्या पिठाच्या, बघू शकता. हे बघा अशा गाठी गाठी आहे. तर आपण हे थोड्याशा असं मिक्स करून घेऊया. त्याच्याने काय होईल ना, तर मी याच्यात टाकणार आहे दूध, टाकणार आहे दूध. तर दूध आपण जेवढं पाहिजे त्या हिशोबाने टाकणार, कारण जास्त पण नको व्हायला कमी पण नको व्हायला. तर इथं मी अर्धा अर्धा कप दूध काढून घेतलं आहे.
문을 열어라! 해선장군 김신 장군이시다! <laughs> 김신은 군장을 풀고 어명을 받들라.
तसेच आपण स्लो गॅसवर चासणी पण ठेवली आहे आणि चमचा पण गरम झाला आहे.
내 이름! 다시 짓거려서 정칠군 별장놈이 감히 성장군의 천명을 무양군의 반주 김신은 군장을 풀고
<laughs> मी काढायचे विसरून गेले. खाली कपडा टाकून घेते, कारण हे ना ताट आपलं हलकं असतं ना, ते सारखं सारखं फिरतं, मळायला मदत होईल.
들었다. 예.
तर आपण हे दूध आहे थोडं थोडं करून घालून घ्यायचं याच्यात पिठामध्ये.
대령입니다.
मावा जर असता तर मावा टाकला तर अजूनच चांगले होते, पण मी काय मावा आणला नाही.
대역 주인 김씨는 검을 물리고 무릎을 꿇고 어명을 받들라. 혀를 뽑아버리라! 내 역주인이라니 미쳤느냐?
जास्त पातळ नाही करायचं,
돌았느냐?
त्याचा गोळा होईना असंच करायचं. नंतर हाताने त्याला प्रेस करायचं, असं प्रेस करायचं. असं प्रेस केल्याने काय होतं ना, त्याच्या सगळ्या गाठी मिक्स होऊन जातात.
대역 주인 김씨는 검을 물리고 무릎을 꿇고 태양을 뺏겠다. 길을 터라. 주인 김씨는 왕승은 반드시 죽을 것이다. 길을 터라.
네 이놈들! 오직 죽음의 이름으로 사흘 밤낮을 싸웠다.
थोडं पण आपल्याला त्याचं पीठ वाया नाही घालवायचं आहे.
그 생지옥에서 살아돌아오는 길이란 말이다. 내 이놈들이 감히 네 놈들이!
तर तुम्हाला वाटलं हाताला चिपकते, थोडंसं काय करायचं, दूध किंवा तेल, किंवा तेल तर नाही पण तूप असेल तुमच्याकडं तर तुपाचा हात लावायचा थोडा थोडा करून. जास्त घट्ट पण नाही मळायचं, जास्त पातळ पण नाही मळायचं.
도망가려고.
असं थोडं थोडं करूनच त्याला दूध ॲड करायचं.
백성 위의 왕, 왕 위의 신, 그 신이 김씨는 그분이라더니라.
तर आपला हा गोळा बनवून रेडी झाला आहे माव्याचा.
저자의 끝없는 순종과 백성의 효험과 저자의 권세가 거듭 왕실을 조롱하니 국법으로 엄히 다스리시옵소서.
तर पाच मिनिटासाठी आपण थोडं याला भिजू देऊया.
그는 적의 칼날은 정확하게 보았지만 자신을 향한 어린 왕의 질투와 두려움을 보지 못했다.
त्यानंतर आपण गोळे बनवायला सुरुवात करू.
그것이
याच्या मदतीने आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे, हाताला जे चिपकेले ते.
자신에게 겨눠진 가장 날카로운 칼날이었음을
नंतर आपल्याला तेलामध्ये जेव्हा तूप किंवा घी, आपलं देसी तूप असतं किंवा तुमच्याकडं कुठलं खायचं असं ते थोडं हातावर लावून घ्यायचं.
그는 알지 못했다. 정말 이렇게까지 하신
त्याच्याने काय होतं ना, हाताला पीठ नाही चिटकत आणि मळायला पण मदत होते.
그러니 겁내지 마라. 멈추어라. 그리고 뭐든 멈추어라. 그 자리에 멈춰 역적으로 죽어라. 그럼 너를 빼 모두를 살릴 것이다.
तर आपण याला साईडला ठेवूया,
허나 한 걸음이라도 더 다가온다면 넌 시선 한 번에 모두를 죽여 네 놈 끝을 날아갈 것이다.
झाकून ठेवू 5 मिनिटं.
가세요, 전하. 저는
थोडंसं दूध उरलं, जास्त नाही उरलं. तर आपण चाशणी पण चेक करू.
괜찮습니까?
उकळी यायला लागली चाशणीला.
전하, 마음이
त्याच्यामध्ये आपल्याकडं तुमच्याकडे जर इलायची पावडर असेल तर ती तुम्ही टाकू शकता किंवा अख्खी इलायची असेल तर कुठून टाकू शकता.
진정
त्याने काय होतं ना, टेस्ट खूप छान लागते.
이 또한 제 운명이랍니다. 그러니 가세요.
멈추지 말고 폐하께 가세요, 장군.
ते हाताला पीठ चिपकलं ना, थोडं थंड झालं ना, म्हणजे थोडं सुकलं ना, तर असं काढून टाकायचं, ते इझिली निघून जातं. जास्त मेहनत करायची गरज नाही पडत. हे बघा. तर आपण याच्यामध्ये आता इलायची टाकून घेणार आहे.
역모다. 저 집안에 그 누구의 손도 붙여두지 말라. 어명이다.
आता इलायची आहे का नाही माहिती नाही, बघते मसाल्यामध्ये जर भेटली तर, कारण मसाल्यामध्ये ना इलायची मोठी इलायची, बारीक इलायची नाही आहे, मोठी इलायची माझ्याकडं, बारीक नाही. पाकिट आणलं होतं पण काय भेटतच नाही. सगळे मसाल्याचे अशा बारीक बारीक हे करून ठेवते, कारण बिर्याणी बनवते ना, त्याचे मसाले सगळे मी याच्यात ठेवेल असते, कारण लवकर भेटते. जेव्हा आपल्याला अर्जंट बनवायची किंवा घाईमध्ये आपल्याला काही वस्तू भेटत नाही.
멈추어라. 그것들 하느냐, 죄인을 꿀려라.
अजून एक मसाल्याचं पॅकेट याच्यात शोधते, जर भेटली तर चांगलंच आहे. याच्यात पण असणार असं वाटतंय मला. हाय हाय, हे बघा, तुम्हाला म्हणलं इलायचीचं पॅकेट आहे पण कुठं भेटत नाही आहे. तर हे आपण ठेवून देऊया. तर आपण याच्यात 2-3 इलायची काढून घेऊया.
아니, 영제 저놈들의 편을 들겠다더냐.
इथं मी घेतल्या 3-6 इलायची घेतल्या, कारण 40 आहे ना गुलाबजामुन, त्या हिशोबाने 40 घेतल्या.
이 눈빛의 흉애는 여신이 어지럽더라. 반드시 참마라.
तर आपली चाशणी झाली आहे. इथं 5-6 इलायची मी कुटून टाकले आहे. चाशणी झाली आहे. तर आपण ही चाशणी साईडला करून घेऊया. चाशणी थंडी व्हायला ठेवू, झाकण ठेवू, दुसरीकडे ठेवून घेऊया. ते आता थंडी चाशणी कशी माहिती पडल, थोडीशी थंडी झाली का मग हाताला जेव्हा चिपकन ना तार अशी लई आपल्याला घट्ट पण नाही बनवायची, लई पातळ पण नाही बनवायची चाशणी. तर इथं आपलं पीठ पण मळून झालं होतं. तर इथं मी असे हे बनवून ठेवलं आहे. तर आपल्याला हे चाकूच्या मदतीनं जेवढे गोळे पाहिजे त्या हिशोबाने कट करून मग राऊंड बनवून घेऊ. आता माहीत नाही आहे फाटते का काय.
छोटूचं नाव काय? छोटूचं नाव काय?
तर आता मी ट्राय तर करते, पण हे फाटले नाही पाहिजे.
दोंडेने पूर्ण सांगितलं.
मला तर नाही वाटत फाटतील म्हणून, तरी पण चेक करून घेते.
맞아요. 인생의 기억을 잊게 해주는 게.
40, 40, 80,
लाईन तर नाही दिसत आहे.
60, 60, 120, दोन मोठे येतील.
दोन मोठे एक छोटे.
एवढं का बरं?
मला खायचं मन भरून.
안 마시면
तू खा छोटा.
काय ग?
जाय दोन घेऊन या मग.
어떻게 되는데요?
तू गप गप.
안 마신 걸 후회하게 되겠죠.
छोटा किती छोटा असतो सुती.
어떤 후회도 우리의 인생을 마시길.
30 वाला 40ला झाला आहे ना.
मला मोठा खायचा आहे.
किती 60 वाला आणणार नाही एक एक
जाय अगं आण तू बराबर जाय.
दोन 60 वाला. माझ्याकडे हाय पैसे. दोन 60 वाला आणि एक 40 वाला.
एवढे दोन दोनच आण.
काय ना मग आता गपची भेटतं खायला पैसे मागितले का तुला?
तिला सांगितलं.
जाय घेऊन ये.
नुसतं सगळीच मचमच करून लागली.
अरे दोनच आण 60 वाले, 120 रुपयाचे दोन.
गप अगं गप ना ग तू एक तर नाही म्हणत होती, आता तिकडे हाय आणले तर त्याच्यातून पण नाटक करतीये.
हा ना, म्हणजे स्वतःचे पैसे स्वतः खाय आणून नंतर बोलशील.
एवढं कशाला नको खाऊ तू मग एवढं.
नाही ग.
मग पप्पा पण आले आता.
क्या है
यार, आता मी नाही आणणार, आता मी नाही आणणार आता.
पप्पाला पण द्यावा लागेल आपल्याला. पप्पाला पण हिस्सा द्यावा लागेल आता.
पप्पाकडून घे ना हिस्सा.
हे तिकडूनच चालू आहे. आज ट्यूजडे ना?
60 रुपये द्या मग.
ट्यूजडे ट्यूजडे ट्यूजडे, आज ट्यूजडे का ट्यूजडे.
तीस द्या का 60 रुपये द्या म्हणती. पिझ्झा आणायला.
ट्यूजडे का?
पिझ्झा आणायला.
पिझ्झा बिझ्झा खायचं नाही.
हे कशाला सांगितलं ग? थोडं अजून लेट यायचं होतं ना.
हा पण मग ते आले तर आता हिस्सा द्यावा लागेल ना मग या.
हा.
आता आता आले तर त्याच्यातून द्यावा लागेल ना.
खाणार तर आहे, पण आधीच नाव ठेवणार.
हा, कशाला पिझ्झा पिझ्झा खाता?
हा, ते म्हणले ना आताच.
60 रुपये द्यायला सांगितलं ते ते नाही, कशाला खाता म्हणे. इथं आम्ही एवढा समझोता करून पैसे काढतोय.
आधी खायचे स्वतः भसा बस भसा बस.
तर आपण इथं ठेवून घेतली कढई. तर आपण याच्यात टाकून घेणार आहे तेल कढईमध्ये.
आणि माझी सोना कुठे आहे?
वर आहे.
झोपल्यावरती.
सोनू, पप्पा आले.
आता येईन तो. आता येईन खाली तो. तेव्हा आला.
अरे माझे बाबू, अरे माझे बाबू आला, माझे बाबू. अरे अरे मौर्य उठ, मौर्य उठ. अरे माझे बाबू आला, माझे बाबू आला, माझे बाबू. हा.
छोटं कोणासाठी गेले?
ते झालं येईल.
हा अजून तर झालं. झोपेच तो. त्याला झोपायचंच आहे आज. हा हा.
एवढे बस का? 20 होतील का मग? होतील ना?
राहिली का इथून? राहील काय डबल?
होतील ना 20?
काय
तेल टाक कढई.
हा नाही बाबा.
ये सब बंद कर दिया.
हात टाकू द्या फक्त.
टाकतो.
पिझ्झामध्ये हात तर टाकू दे फक्त. मी सगळं बंद केलं म्हणता. मीडियम फ्रायवर करायचं बरं का, जास्त तेल गरम नको करू, मीडियम गरम असू दे. मीडियम गॅसवर गरम करायचं हळूहळू.
तू नको गॅस
चल नळ
मी अहो, आपल्या फ्रीजमध्ये जागाच नाही.
मीडियम फ्लेमवर गरम करायचे, जास्त असले तर मग जळत्या.
काय ते बाबा करावं लागेल.
मीडियम फ्लेमवर कंटिन्यू हलवायचे, मग ते गोल्डन फ्राय होतात चांगले.
हलवायचे हलवायचे. गुलाबजामुन हलवायचे.
नळ बंद कर.
गुलाबजामुन बनवते, व्हिडिओ चालू आहे, सांगत पण नाही माहिती तुला मी बडबड. गुलाबजामुन.
अगं बाई.
बाप्पा, एवढा मोठा टरबूज नका आणत आपल्या टीचर हे माहिती आहे ना.
अरे अर्ध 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 करून ठेवावं लागेल ते.
नाही नाही, चालेल, आणत जा मोठ्यावाला.
तसं नाही बस, तसं नाही आहे, तसं नाही बसणार. ठेव का कसं जागा करून.
माझ्या पप्पानी आणलंय ते बसलं.
Bye bye.
Stop कर ना, गेली मध्ये पळून. बंदच नको करू डायरेक्ट.
कसं पॉज ना.
हां, काय खाणार?
ओहो, आज हम खाएंगे घरगुती गुलाब जामुन,
ते
स्पेशल गुलाबजामुन.
स्पेशल गुलाब जामुन.
ते फाटत्या का राहत्या काय माहीत नाही, पण बनवते, ट्राय करते दुसऱ्या वेळेस आहे.
बघते,
पण चांगलेच होणार, फाटले नाही.
अगर ये गुलाब जामुन अच्छा नहीं लगा तो हम ये गुलाब जामुन खा लेंगे. हाँ. कुणाच्या बाप हास्याचा बेकार.
छोटी साईज दिसायला दिसतीस ते आपण फ्राय केल्यानंतर आपले ते गुलाबजामुन मोठे मोठे होतात आणि त्याच्यानंतर आपण पाकात तर टाकतो ना, ते पाक पण आतमध्ये जातं ना, त्याच्याने अजून फुगतात. त्याच्यामुळे बनवायच्या टायमाला ही साईज बनवायची एकदम. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते लांबून, तर बघा एवढी साईज आहे.
काय मागवायचं मागायचं, काय मागवायचं?
थोडासा मी तुपाचा हात लावून घेतलेला. चाकूच्या मदतीनं काय होतं ना, एक सारखं आहे ना कट होतात, तर छोटे मोठे होत नाही, तर आपल्याला बनवायला पण थोडं इझी होतं.
माझ्यासारखा मांजा मांजा मांजासारखा.
माझ्या नाही, माझ्या. भाषाच वेगळी आहे.
सर, ऑर्डर काय सर, हॉटेल बंद होणार आहे त्यामुळे.
छोटी साईज दिसायला दिसतीस ते आपण फ्राय केल्यानंतर आपले ते गुलाबजामुन मोठे मोठे होतात आणि त्याच्यानंतर आपण पाकात तर टाकतो ना, ते पाक पण आतमध्ये जातं ना, त्याच्याने अजून फुगतात. त्याच्यामुळे बनवायच्या टायमाला ही साईज बनवायची एकदम. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते लांबून, तर बघा एवढी साईज आहे.
काय मागवायचं मागायचं, काय मागवायचं?
थोडासा मी तुपाचा हात लावून घेतलेला. चाकूच्या मदतीनं काय होतं ना, एक सारखं आहे ना कट होतात, तर छोटे मोठे होत नाही, तर आपल्याला बनवायला पण थोडं इझी होतं.
माझ्यासारखा मांजा मांजा मांजासारखा.
माझ्या नाही, माझ्या. भाषाच वेगळी आहे.
ऑर्डर काय सर, हॉटेल बंद होणार आहे त्यामुळे.
पनीर भुर्जी सांगू का?
बापरे सर, अंडे कुर्जी असते ना, तसं पनीर कुस्करून त्याची
आम्ही मागवला असता, पण खायचा खायचा
तर बनवून झाले आपले, राऊंड झाले, पण आता बघू.
हे मागा. केवळ 40 रुपये.
तेल पण गरम झालं.
अहो, ऐकलं काय? 40 रुपये.
स्लो गॅसवर आहे, जास्त फास्ट नाही करायचं आपल्याला गॅस, कारण काय ना ते जळून जातात, नाही तर मग फाटतात.
हे 100
त्याच्यामुळे आपल्याला स्लो गॅसवरच करायचं आहे. तर एक मी टाकून बघते. तर असे हलके बुडबुडे यायला सुरुवात झाली. तो गॅस स्लो ठेवला आहे मी
कमरेला नाही, मांडीला आहे का सर?
आणि त्याला अजिबात हलवायचं नाही चमच्याने, नाही तर काय होणार ना, हलवल्याने काय होणार, ते म्हणजे फाटायला पण बसले.
अरे
त्याच्यामुळं एक एक करून सोडायचे तेलामध्ये, सगळे संघच नाही सोडायचे.
माहित नव्हतं सर.
आणि तेल जास्त गरम नको आहे,
ते काय ते
मीडियम गॅसवरच तुम्हाला बनवायचे. तर मी असं साईडनं एक एक टाकते आणि जे कढई आहे आपली ती कढईच आपल्याला अशी हलवून घ्यायची, नाही तर मग काय होईल ना,
ऐका ना, गोड आहे ना?
चमच्याने नाही हलवायचे, ठीक आहे.
मिष्टान्न आहे की नाही ते? हो, ते गोडच असतं. नाही म्हणजे आम्ही कधीच खाल्लेलं नाही ना, शक्यच नाही. बरोबर. आणि काय आहे याचा ऐका काय काय मी एकदा खरवस बनवला होता. अरे वा.
ते असं जर केल्याने, असं जर हलवलं स्लो स्लो, तर काय होतं ना, सगळीकडून ते आपले व्यवस्थित फ्राय होत्या आणि एकसारखे फ्राय होत्या. ते नाहीतर मग काय आहे ना, अर्धे कच्चे राहणार, एका साईड जास्त भाजले जाईल, एक साईड कमी भाजले जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला भाजायच्या वेळेस असं चमच्याने हलवायचं नाही बिलकुल.
पोटात नाही गेलो खरवस, पोट सुख मिळतं का त्याने?
हो, नका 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 बोलू हे प्लीज.
कशा? चार चौघात बोलतो.
नाही, कृपा करून हे बोलू नका. मी जेवतोय कुठला आहे, जेवताना अत्यंत किळसवाणे विषय काढता तुम्ही, असं करू नका.
तो माणूस कसं गोड सांगणार?
सर, काय रे? सॉरी, कॅरमेल कस्टर्ड संपले सर. शेवटचं होतं ते मी या सरांना दिलं.
असं कसं झालं? तुम्ही एवढं मोठं हॉटेल उघडलं तरी ठेवलंच नाही
नाही नाही, तुम्ही फ्रेश बनवणे आम्हाला. नाही नाही, आता पटकन नाही बनवता येत, त्याची खूप मोठी प्रोसेस आहे सर. एक काम करा सर, सॉरी सर, पण खरंच संपलं.
चांगले फ्राय व्हायला लागले. आपली इकडं चासणी पण बनवून झाली आहे.
ह्याच्या तोंडाकडे बघत राहा.
त्याच्यानंतर आपल्याला थोडेसे फ्राय झाले का त्यानंतरच आपल्याला आतमध्ये झाऱ्या वगैरे टाकायचं आहे. आपलं झाऱ्या असं तेलाचा असो आपण असं चेक करू शकतो. तर आपल्याला सगळे गुलाबजामुन ह्या साईजचे असे राऊंड करायचे आहे पूर्ण, जास्त जळवायचे नाही.
मला तर मी काहीच नाही.
जेवा ना.
द्या आधी, द्या हो. द्या.
गरम आहे, काय नाही.
थोडंसं आपण गॅस फुल करूया.
चेहऱ्याकडे बघितल्यानंतर तुम्ही एक सुद्धा नाही, असं वाटतं हायवेवर कुठलं तरी चिमूचं पिल्लू.
मीडियमवर केला गॅस मी आता, जास्त फुल पण नाही, जास्त स्लो पण नाही.
मला त्याला काही द्यायचं नाही. मुळात तो माझ्या या ताटाकडे का बघतोय, कॅरमल कस्टर्डकडे का बघतोय?
मला राग येतो. राग येतोय, राग येतो त्याचा.
हे पाकिटावर दिले होते 40, पण मी 5-6 काय झालं ना माझ्याकडून ते मोठे साईजचे झाले. कट कट थोडीशी जास्त झाले त्याचेवाले.
नवरा मला हिंसक उपासना की बायको प्रेमळ पुष्कर हा काय माणसाला हा कौमार्याचा पुष्कर आहे ना, हा म्हणजे कौमार्याचा पुष्कर आहे.
त्याच्यामुळे ते साईजनं मोठे झाल्यामुळं काय झालं ना, पीठ कमी पडलं आणि 20 नाही झाले पूर्ण.
कौमार्याचा पुष्कर.
काय शब्द आहे.
जा आंघोळ करून घ्या.
काय शोधून आणले तुम्ही आज? नाही, ऐकून तर घ्या.
अगं बाई,
कौमार्याचा पुष्कर हा.
एक मिनिट बंद कर ना, मग मी मध्ये जातो.
त्याचं नाव घेतलंय ना, तर म्हणजे घ्या आमटी घे. हा
तर आपण हे काढून घेऊया.
हा भात जायचा आणि हा मध्ये खड्डा करायचा, त्याच्यावर आमटी वाटायची.
झाले फ्राय. ते दिसायला तसे दिसत आहे, पण नंतर आपण पाकात टाकू ना, थोडासा कलर त्याचा चेंज होतो. बघा, दुसरे पण आपण टाकून घेऊया. तर आपले गुलाबजामुन बघा असे मोठे मोठे साईजचे झाले अर्धे आणि अर्धे छोटे साईजचे झाले.
हे किती मोठे होणार आहेत माहिती का?
हां, भरपूर मोठे.
एवढे मोठे मोठे होणार आहे ते. ये फुगून एवढे होणार आहे आणि ते एवढे होणार आहे आता.
ते आता फ्राय झाल्यावर किती झाले हे बघ. त्याला थंड करायला पाहिजे.
गरम ठेवते थोडस.
फार छान, मजा आली.
बघ, थंड झालं ना.
त्या तुझ्या ताटातल्या शुद्ध सात्विक पंचपक्वानांच्या भोजनासारखंच तुझं कॅरेक्टर होतं.
हा, बस झालं एवढं थंड. तिकडे ठेवते थोडस, थंड होईल अजून.
आणि त्या कॅरमेल कस्टर्डवरती आमटी टाकल्यानंतर प्रकृती बदलते, तशी तुमची फॅमिली आहे.
लय गरम झालं ते लगेच फुग, लय पटकन फुगतील ते, मधून पाक नाही त्याच्यामध्ये जाणार.
हलका गरम पाहिजे ना.
म्हणजे गोडही आहे आणि गोडावरती आमटी टाकून काहीतरी गोड करणारी पण.
हा, जास्त गरम असल्यावर ते पाक मध्ये जात नाही वरतून, मग ते लय
मस्त, मजा आली.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब बी नक्कीच करा. तर कुठून कुठून बघता कमेंट पण करा.
खरंच निखिल वेळ झाला. हो हो हो. लव बर्ड्स विला.
असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा.
माझ्यातला आणि हिच्यातला खेळ कसा समजला?
तर माझा जो पण व्हिडिओ पोस्ट होणार तो पहिले तुमच्यापर्यंत पोहोचणार.
कमी बनवलं
नव्याने सापडतोय का?
नाही, बस झालं. टाकतो ना खाली.
ते मोठेवाले ना, मोठेवाले गुलाबजामुन पाक सोकून घेते.
डॉक्टर, मी ठेवतो फोन, कारण की एकटीच बसली आहे तिकडे. ताई, तुम्हीच आम्हाला इथे पाठवलं आमच्यातलं भांडण मिटवायला, तर तुमच्यामुळेच भांडण होईल असं वाटतंय. मी ठेवतो.
छोटेवाले टाक ना मी याच्यामध्ये.
लव बर्ड्स पक्षी आहेत.
लगेच का?
बरोबर सांगतो तुम्हाला.
टाकून दे, कारण ते टाकल्यावरती ना ते सगळं पाक सोकून घेते आणि राहणारच नाही पाक, कारण ते
हो हो.
मोठे
मोठे लय.
तर आपण हे पाकामध्ये टाकून घेऊया. बघ, गोड झालं ना, बस ना तेवढं.
हा, गोड आहे.
नाही तर आपण मिक्स करायचं.
नाही नाही, बस बस.
तर आपण हे आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया, टाकून घेऊया. तर हे पण झाले. जास्त जास्त काळे पण नाही करायचे, कारण तेलात टाकलं हे.
बस झाले, काढून टाक आता. ठेवा ते.
बाबू भी खाए मामा.
थांब ना, बनवते आता.
हलू नको.
पाक तर बस झालं, मी बंद करते.
जास्त काले बनवती का?
जळाले का?
तर आपण हे पण काढून घेऊया. ते थोडे मोठे साईजनं मोठे झाले, बघू शकता.
असं हस ना.
तर याच्यामध्ये पाच पाच सहा मोठे आहे ना.
हे पण काढलंय.
चालू आहे.
हे बाई, हे पागल आहे कुठे.
आता मी पिझ्झा नाही देणार.
नाही.
हळूच टाक.
तर चला, तर हे पण आपण गुलाबजामुन या पाकामध्ये टाकून घेऊया. तर आपण हे तेल साईडला करून घेऊ.
चिली सॉस काढ.
हा, थांब जरा.
थोडंसं तेल गरम आहे.
नाही,
अगं थांब.
तेल पहिले साईडला करून घेते.
व्हिडिओ चालू आहे ना, तिला काढू टाकू दे ना याच्यामध्ये.
आणि हे जे आहे गुलाबजामुन आपण याच्यात टाकून घेऊया पाकामध्ये, कारण काय आहे ना, मिक्स झाले पाहिजे व्यवस्थित.
थांब थांब थांब, थोडे सगळीकडे मोरले. झाकून ठेवा आता.
तर आपण याला झाकून ठेवूया कढाईमध्ये. तुम्हाला दाखवून देते पहिले. हे बघा, तर पाकामध्ये टाकले. पाक जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. याच्यामध्ये आरामशीर भिजणार ते, त्याच्यानंतर खायला टेस्टी लागते. तर चला, 5 मिनिटांनी परत दाखवते तुम्हाला. तर टाटा, बाय बाय.